राजकारण माझं क्षेत्र नाही, परंतु यात काम करण्याची माझी इच्छा आहे. सावंतवाडीसाठी काम करण्याची माझी इच्छा आहे. शहराचा विकास करण्यासाठी माझा उद्देश राहील. इथली परंपरा जपण्यासाठी माझा प्रयत्न राहील. मी सावंतवाडीकर आहे याचा अभिमान वाटतो. माझा प्रयत्न सावंतवाडीस ग्लोबल स्तरावरती आणण्याचा राहणार आहे. पर्यटन वाढीसाठी माझा प्रयत्न असेल. लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्यावर असल्याचं युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
नमस्कार सावंतवाडीकरांनो. अ, मला फक्त हे म्हणायचं आहे की राजकार कारण माझा क्षेत्र नाही आहे, पण मला शिकायचं आहे. माझ्या अ, जे क्षेत्र असणार ते एकदम सिम्पल आहे की मला सावंतवाडीसाठी काहीतरी चांगलं करायचं आहे आणि सावंतवाडी विकसित बघायचं आहे. अ, जेव्हा आपण सावंतवाडीच्या डेव्हलपमेंट बघणार तर अ, माझं हे म्हणणं आहे की आपला सावंतवाडी परंपरा आणि सुंदरता बघून आपली सुंदरता अ, खराब नाही हवी पाहिजे. एकदम ध्यान अ, देऊन सगळं डेव्हलपमेंट बघायला पाहिजे. मी अ, सावंतवाडीमध्ये आता सहा वर्ष झाले आहे आणि कधी पण लोकं मला विचारतात की तुम्ही मुंबईची आहे की कुठे, मी मनापासून सांगते लोकांना की मी एक सावंतवाडीकर आहे, कारण मला हे शहरसाठी खूप प्रेम आहे. माझं मन असं आहे की मी इकडे बघितलं आहे की सावंतवाडीची महिला खूप काम करत असते, खूप कष्ट घेत असते. तर आपला शहर महिलांसाठी, बाळकसाठी, मुलांसाठी एकदम सुरक्षित पाहिजे. आपला डेव्हलपमेंट चांगलं प्लॅनिंग करून पाहिजे. आणि मी हे पण म्हणणार की अ, माझा हे प्रयत्न असणार, मी नेहमी सांगत असते की मला सावंतवाडी ना ग्लोबल मॅपवर लावायचं आहे. आणि माझं सोशल मीडिया आपण बघितलं आहे, अ, आज हॉटेलमध्ये लोकं देश विदेशात येत आहे. तर माझे ते प्रयत्न असणार की सावंतवाडी शहरमध्ये लोकल आणि नॅशनल आणि इंटरनॅशनल टुरिझम वाढायला पाहिजे. हे माझे प्रयत्न असणार. आणि मी सर्वांना फक्त हे परत सांगणार की राजकारण माझं क्षेत्र नाही आहे, मला सावंतवाडीचा भला करायचा आहे आणि आपण सर्वांचा प्रेम आणि आशीर्वाद असणार ते माझ्यासाठी खूप आहे. नमस्कार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.